नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आपण ऑलरेडी indicators बघायला सुरुवात केलेली आहेत. बरेचसे indicators आपण बघितलेले आहेत. आज आपण एक नवीन इंडिकेटर शिकणार आहोत, ते आहे DMI आणि ADX. हे दोन इंडिकेटर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता हे इंडिकेटर आपल्याला काय सांगतात, जर समजा मार्केटमध्ये अपट्रेंड आहे किंवा डाऊन ट्रेंड आहे तर याच्यामध्ये स्ट्रेंथ किती आहे, ताकद किती आहे, एखादा माणूस किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरती आपण डिसाईड करतो की तो कितपत लढू शकतो. तसंच हा अपट्रेंड आणि डाऊन ट्रेंड कितपत स्ट्रॉंग आहे आणि तो कितपर्यंत पोहोचू शकतो याचा अंदाज करण्यासाठी आपल्याला हे दोन इंडिकेटर आज बघायचे आहेत. आता या दोन इंडिकेटर मधले पॅरामीटर्स आणि बाकीच्या गोष्टी बघण्याआधी हे indicators दिसतात कसे हे आधी आपण बघून घेऊया. Investing.com वर जाते मी. हा आहे निफ्टीचा चार्ट. इंडिकेटर स्लॅश मध्ये गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा ADX हे टाईप केलं मी, हे सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर दुसरा इंडिकेटर DMI, हे दोन इंडिकेटर सिलेक्ट करून मी लावलेले आहेत. DMI direction movement index आणि ADX म्हणजे ऍव्हरेज डायरेक्शनल इंडेक्स. आता DMI मध्ये मी थोडे कलरची सेटिंग करते. जो प्लस DI आहे तो मी ग्रीन मध्ये ठेवते, मायनस DI जो आहे तो रेड मध्ये ठेवते आणि ADX ची लाईन मी ब्लॅक मध्ये ठेवते. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय प्लस DI, minus DI आणि ADX ची त्याच्यावरती असणारी ब्लॅक लाईन. आता DMI मध्ये ही जी ब्लॅक लाईन आहे तीच ADX मध्ये सेपरेटली प्लॉट केली जाते. ओके, DMI मधली जी ब्लॅक लाईन आहे तीच लाईन आपल्याला ADX मध्ये सेपरेटली प्लॉट करून मिळते. आता हे प्लस DI, minus DI आणि ADX हे काय आहे ते आपण बघूया. Okay, plus DI, minus DI आणि ADX. White board वरती आहोत आता आपण. हे तीन पॅरामीटर आहेत. आता प्लस DI म्हणजे काय, जर समजा असा चार्ट असेल, इथे एक कॅन्डल आहे, त्याच्या आधी एक कॅन्डल आहे, या दोन कॅन्डल मधले जे हाय आहेत, हे जे दोन हाय आहेत त्यांचा ऍव्हरेज करून प्लॉट केली जाणारी एक लाईन, जे पण करंट कॅन्डल आहे आणि प्रिव्हियस कॅन्डल आहे या दोन कॅन्डलचा हाय आणि त्याचा ऍव्हरेज म्हणजे ही प्लस DI ची लाईन झाली. आता या दोन कॅन्डल, करंट कॅन्डल आणि प्रिव्हियस कॅन्डलचा लो लो करून कॅल्क्युलेट केलेली जी लाईन आहे ती लाईन झाली मायनस DI ची लाईन, मायनस DI ची लाईन. ओके, ह्याच्यामध्ये फक्त करंट आणि प्रिव्हियस या दोनच कॅन्डल्स कन्सिडर केल्या जातात. ओके, आणि ही जी ADX line आहे, ही जी लाईन आहे ती कशी प्लॉट केली जाते, तर हा प्लस DI आणि मायनस DI या दोन लाईनचा ऍव्हरेज म्हणून ही ADX ची लाईन प्लॉट केली जाते. ओके, प्लस DI म्हणजे करंट कॅन्डलचा हाय आणि प्रिव्हियस कॅन्डलचा हाय या दोघांचा ऍव्हरेज करून प्लॉट केली जाणारी लाईन म्हणजे प्लस DI. Minus DI म्हणजे करंट कॅन्डलचा लो आणि प्रिव्हियस कॅन्डलचा लो या दोघांचा ऍव्हरेज करून काढली जाणारी लाईन म्हणजे मायनस DI. आणि मायनस DI आणि प्लस DI या दोन कॅन्डलचा ऍव्हरेज म्हणजे ADX ची लाईन. I hope हे तिन्ही पॉइंट तुमचे क्लिअर झालेले आहेत. आता नेक्स्ट पॉइंट, आपल्याला हे सिग्नल कसं देतं. ओके, सिग्नल साठी जर समजा हा मायनस DI आहे, हा वरच्या दिशेने गेला आणि प्लस DI जो आहे हा जर खालच्या दिशेने आला आणि या ठिकाणी आपल्याला एखादा क्रॉस ओव्हर मिळाला, तर ज्यावेळेस रेड सिग्नल वरती असतो, मायनस DI जेव्हा वरती असतो त्यावेळेस आपल्याला सेलचा सिग्नल मिळतो. जर समजा प्लस DI वरती गेला आणि मायनस DI जर खाली आला तर या ठिकाणी आपल्याला बायचा सिग्नल मिळतोय, कारण की बुल्स इकडे वरती गेलेले आहे, प्लस DI वरती आहे, त्याच्यामुळे इकडे आपल्याला बायचा सिग्नल मिळालेला आहे. या ठिकाणी प्लस DI खाली गेलेला आहे, मायनस DI वरती गेलेला आहे, या ठिकाणी आपल्याला सेलचा सिग्नल मिळालेला आहे. ओके, आधी आपण हे ग्राफ वरती बघूया, मग आपण ADX कडे वळूया. आता हे चांगलं समजण्यासाठी ना मी ह्याच्यामधली ADX ची लाईन हटवून टाकते. आता इकडे आहेत फक्त प्लस DI आणि मायनस DI. या ठिकाणी बघा, प्लस DI वरती गेलाय, मायनस DI खाली गेलेला आहे, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला बाईंगचा सिग्नल मिळालेला आहे, इथून स्टॉक वरती गेलेला आहे, बरोबर. आता अजून आपण थोडं मागे जाऊया. मी 1 आवरचा चार्ट लावते, म्हणजे हे जे ट्रॅफिक आहे ते आपलं कमी होईल. ओके, आता या ठिकाणी बघू शकता प्लस DI वरती, मायनस DI खाली, म्हणजे मार्केटमध्ये बुलिश ट्रेंड आहे, इथून स्टॉक वरती वरती गेलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर अजून क्रॉस ओव्हर कुठे झाला, या ठिकाणी. या ठिकाणी मायनस DI वरती आहे, प्लस DI खाली गेलेला आहे, बरोबर. इथून स्टॉक खाली खाली धावलेला आहे.
या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर प्लस DI वरती गेलेला आहे, मायनस DI खाली. इथून थोडी स्टॉकमध्ये बुलिश मोमेंटम आलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, मायनस DI वरती, प्लस DI खाली, इथून स्टॉक खाली पडलेला आहे. ओके, त्याच्यानंतर रॅन्डम आपण कोणतंही घेतोय. या ठिकाणी बघू शकता, प्लस DI वरती, मायनस DI खाली आणि इथे स्टॉक वरती गेलेला आहे. आता जेव्हा मार्केट साइडवेज मध्ये असतं त्यावेळेस आपल्याला जे आपले EMA आहेत, EMA आपण कितीचे लावतो लक्षात आहे ना सगळ्यांच्या? 5, 13 आणि 26 हे आपण EMA लावतो, बरोबर? 5, 13 आणि 26 हे तीन EMA आहेत. ओके, या ठिकाणी ज्यावेळेस ग्रीन कलरचा EMA म्हणजे 5 दिवसांचा EMA हा वरती येतो 13 आणि 26 ला क्रॉस करून, त्यावेळेस बुलिश मोमेंटम असतो, राईट? या ठिकाणी त्याला गोल्डन सिग्नल असं म्हणतो. या ठिकाणी आपल्याला गोल्डन सिग्नल मिळालेला आहे आणि इथून स्टॉक वरती धावलेला आहे. पण ज्यावेळी साईडवेज मार्केट असतं त्यावेळेस हा EMA आपल्याला फॉल्स सिग्नल जनरेट करतो, बरोबर? या ठिकाणी बघा, इथून हा स्टॉक खाली आलेला आहे, परत हा वरती गेलेला आहे, परत हा वरती गेला, इथून परत खाली आला. हे सगळे फॉल्स सिग्नल जनरेट होतात. तसंच DMI पण आपल्याला फॉल्स सिग्नल जनरेट करतो ज्यावेळेस हा साईडवेज मध्ये असतो तेव्हा. इथे सेल सिग्नल मिळालेला आहे, परत इकडे सेल सिग्नल, इथे बाय सिग्नल मिळाला, इथे परत सेल सिग्नल मिळालेला आहे. Continuously buy sell buy sell असे फॉल्स सिग्नल जनरेट होतात. आता ADX च्या माध्यमातून आपण याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग निवडू शकतो. आता मी काय करते, ADX ची सेपरेट लाईन प्लॉट करून घेते, ॲव्हरेज डायरेक्शनल इंडेक्स. आता हे उठून दिसण्यासाठी याचा मी ब्लॅक कलर करते. ओके, तर या ठिकाणी बघा, ज्या ज्यावेळी ADX हा 20च्या खाली असतो त्यावेळेस मार्केट साईडवेज मध्ये असतं. ओके, ज्या ज्यावेळी मार्केट ADX अनुसार 20च्या खाली असतं त्या त्यावेळी मार्केट साईडवेज मध्ये असतं. आधी आपण ADX च्या लेवल्स बघूया.
ADX जर बिलो 20 असेल, बिलो 20 असेल तर मार्केटमध्ये कोणताही ट्रेंड नसतो, अप ट्रेंड नसतो, डाऊन ट्रेंड नसतो, मार्केट असतं साईडवेज मध्ये. ओके, मार्केटमध्ये जर कोणता ट्रेंड नसेल तर आपण त्याच्यावरती ट्रेड करू शकतो का? नाही करू शकत. जर या साईडवेजची रेंज जर मोठी असेल, मोठ्या रेंजमध्ये जर साईडवेज मध्ये मार्केट असेल तर आपण जास्तीत जास्त काय करू शकतो, या ठिकाणी सेल करू शकतो, या ठिकाणी बाय करू शकतो. हे स्कॅल्पर लोकांचं काम आहे. स्कॅल्पर म्हणजे काय, जे एखाद दुसऱ्या रुपयासाठी मार्केटमध्ये एंट्री आणि एक्झिट कंटिन्युअसली घेत असतात, त्याला म्हणायचं स्कॅल्पर. आता स्कॅल्पर साईडवेज मध्ये काम करतात, वरती गेलं सेल कर, खाली आलं बाय कर, इकडे परत सेल कर, इकडे बाय कर. ओके, ज्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेंड नसतो त्यावेळेस फ्रेशरने काम करू नये. जर अप ट्रेंड असेल तर काम करावं, डाऊन ट्रेंड असेल तर काम करावं. ओके, कारण की ज्यावेळेस फ्रेशर असतात त्यावेळेस मार्केटमध्ये थांबण्याची सवय जास्त नसते. फ्रेशरला काय वाटत असतं की आता मी ट्रेड घेतला ना की तो रेड मध्ये आलाच नाही पाहिजे, ग्रीन मध्येच असला पाहिजे. आणि ह्याच्यामुळे, या ॲटिट्यूडमुळे काय होतं, इथे एंट्री घेतलेली असते, इथून स्टॉक वरती जातो, परत थोडा खाली येतो, परत वरती येतो, परत खाली येतो. ह्याच्यामध्ये एक दोन वेळा ते बघणार, वरती खाली वरती खाली. शेवटी जर समजा ह्याच्या अजून थोडा खाली आला तर इकडून एक्झिट घेतात फ्रेशर लोक, इकडून एक्झिट घेतात. पण इथून तो आणखीन वरती येऊन परत तो या ठिकाणी असा काहीतरी असेंडिंग ब्रॉडनिंग, डिसेंडिंग ब्रॉडनिंग काहीतरी तयार करत असेल. तर मग यावेळी फ्रेशर लोकांकडे पेशन्स नसतात, त्याच्यामुळे त्यांचे स्टॉप लॉस हिट होतात, किंवा जर सवयच नसेल स्टॉप लॉसची तर खूप मोठं नुकसान करून घेतात. तर मग त्यांच्यासाठी साईडवेज मध्ये ट्रेड नाही करायचं, ट्रेंडिंग मार्केट असेल तरच ट्रेड करायचं. आता ज्यावेळेस बिलो 20 असेल त्यावेळेस ट्रेंड नसतो, कोणताही ट्रेंड नसतो, मार्केट साईडवेज मध्ये असतं. त्याच्यानंतर अबाव 20 जेव्हा मार्केट असतं, अबाव 25, त्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेंड असतो. ओके, मग कोणताही असेल, अप ट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड, कोणताही ट्रेंड असेल. आणि ज्यावेळेस बिलो 20 असेल त्यावेळेस मार्केट काय करत असतं, ट्रेंड बनवत असतं. ओके, ज्यावेळेस जितकं जास्त मार्केट कन्सोलिडेट होणार तितकं जास्त तो ट्रेंड तयार करत असणार वरती जाण्यासाठी किंवा खाली जाण्यासाठी. जस्ट लाईक सिलेंडर, सिलेंडरचं मी एक एक्झाम्पल दिलं होतं. तर आता सिलेंडर मध्ये काय होतं, गॅस भरला जातो, गॅस लिक्विडिफाय केला जातो, बरोबर.
हा जर असा सिलेंडर असेल तर ह्याच्यामध्ये गॅस प्रेशराईज करून लिक्विड फॉर्म मध्ये तो स्टोअर केला जातो. ज्या इथून जेव्हा तो वॉल मधून रिलीज होतो त्यावेळेस तो गॅशियस फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे थोडक्यात काय, जेवढं जास्त आपण प्रेशराईज करणार तेवढा जास्त तो पटकन उफाळून बाहेर येणार. ह्याला जर आपण असं ओपनच ठेवला तर पटापट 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 सगळा गॅस हा बाहेर येईल, बरोबर? तसंच आहे, जेवढा साईडवेज मध्ये जाणार तेवढा हा सिलेंडर मध्ये जेवढा गॅस भरला जाणार तेवढा गॅस हा परत साईडवेज मधून बाहेर आल्यानंतर तो बाहेर येणार. ओके, अबाउट 25 मार्केटमध्ये ट्रेंड असतो, अप ट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड. त्याच्यानंतर जर समजा ADX ची लेवल अबाउट 35, 40 किंवा 45 गेली असेल तर याचा अर्थ काय, मार्केटमध्ये जो ट्रेंड आहे बुलिश किंवा बेरिश तो सुपर डुपर स्ट्रॉंग आहे, खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आणि ज्यावेळेस ADX ची लेवल अबाव 45 जाते त्यावेळेस जो पण कोणता ट्रेंड आहे तो रिव्हर्स होण्याची शक्यता जास्त असते. जर बुलिश ट्रेंड असेल तर तो बेरिश मध्ये कन्वर्ट होण्याची शक्यता आहे, बेरिश ट्रेंड असेल तर तो बुलिश मध्ये कन्वर्ट होण्याची शक्यता आहे. तर म्हणजे काय, जेव्हा जेव्हा ADX 45, 50च्या अबाव असतो त्यावेळेस अलर्ट राहायचं की कोणत्याही क्षणी मार्केट खाली पडू शकतं. ज्यावेळेस मार्केट 35, 40, 45च्या आसपास येतं त्यावेळेस तुमचा स्टॉप लॉस हा ट्रेल झालाच पाहिजे. ओके, स्टॉप लॉसला एकदम घट्टपणे पकडून राहण्याचं काम या झोन मध्ये करायचं, 35, 40, 45. ओके, आणि अबाव 25 ह्याच्यामध्ये तुम्ही मार्केटमधला ट्रेंड ओळखून एखाद्या वेळी एंट्रीज घेण्याचं काम करू शकता, किंवा 20 to 25 जेव्हा ADX असतो त्यावेळेस इथे तुम्ही घेतलेली एंट्री बेस्ट एंट्री असते. ओके, इथे घेतलेली एंट्री बेस्ट एंट्री म्हणजे ट्रेंड सुरू होताना तुम्ही इकडे ट्रेन मध्ये चढता, मग त्याच्यानंतर जोपर्यंत ADX 45 वगैरे पर्यंत जातो त्यावेळेस तुम्ही बरेच पैसे कमवून बसलेला असतात. ओके, आता आपण हे एकदा लाईव्ह चार्ट्स मध्ये बघूया. हा, तर आपण इथे होतो, फॉल्स सिग्नल जनरेट होतात ज्यावेळेस मार्केट साईडवेज मध्ये असतं त्यावेळेस आपल्याला काय करायचं, फक्त ADX ची लेवल बघायची. जर ADX तुमचा 20च्या खाली असेल, इकडे 20च्या खाली जर ADX असेल तर ह्याच्यामध्ये ट्रेड करायचा विचारच नाही करायचा, कारण की इथे तुमची पोझिशन अडकण्याचे चान्सेस जास्त असणार आणि इथे तुम्हाला फॉल्स सिग्नलच मिळणार. जर तुमच्या ट्रेंडमध्ये स्ट्रेंथच नसेल किंवा 20च्या खाली नो ट्रेंड झोन म्हणजे ट्रेंडच नाहीये तिकडे, तर तुम्ही काय ट्रेड करणार, बरोबर? तर ज्या ज्या वेळी मार्केट इंट्राडे मध्ये बिलो 20 जातं त्यावेळेस तुम्ही शांत बसायचं, त्या दिवशी ट्रेड नाही घ्यायचा. आता या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता, मी कॅन्डल्सचा चार्ट लावते.
इकडे ADX ला मी 20ची एक हॉरिझॉन्टल लाईन प्लेस करते, म्हणजे आपल्याला समजणं जास्त सोपं जाईल. हे बघा, या ठिकाणी मार्केट पूर्ण कन्सॉलिडेट होतंय, बरोबर? पूर्ण मार्केट कन्सॉलिडेशन मोड मध्ये आहे आणि या ठिकाणी जे DMI आहेत त्यांनी पण फॉल्स सिग्नल जनरेट केलेले आहेत. इथे निगेटिव्ह सिग्नल, इथे परत पॉझिटिव्ह सिग्नल, इथे परत निगेटिव्ह सिग्नल. ओके, आणि ADX आपला 20च्या खाली आहे, म्हणजे मार्केटमध्ये कोणताही ट्रेंड नाहीये. ओके, इथून मार्केट इथपर्यंत गेलं, थोडंफार मार्केटमध्ये बुलिश मोमेंटम आली. ओके, तर आता आपण आपले काही ट्रेड सेटअप आहेत त्याच्या अनुसार आपल्याला अजून जास्त क्लॅरिफिकेशन डे बाय डे येत जाईल. आपण अजून थोडं बघूया ADX. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मार्केट साइडवेज मध्ये आहे, फुल साइडवेज मध्ये मार्केट. ADX पण 20 बिलो आहे. जेव्हा ADX 20 मधून बाहेर निघाला त्यावेळेस तुम्हाला इथे रॅली बघायला मिळते. ओके, या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता मार्केट साइडवेज मध्ये आहेत, एकदम छोट्या छोट्या कॅन्डल्स. ADX below 20 आहे, 20च्या बाहेर जेव्हा निघाला त्यावेळेस इथून डाऊन सिग्नल मिळाला आपल्याला. आता ह्याच्यामध्ये DI चे क्रॉस ओव्हर जर बघितले तर या ठिकाणी मायनस DI वरती होता आपला, म्हणजे हा जो ट्रेंड आहे तो बेअर सोबत आहे. बेरिश ट्रेंड किती स्ट्रॉंग आहे हे दाखवण्याचं काम ADX करतोय. ADX वरवर जातोय, कोणासोबत? बेअर सोबत. जो वरती आहे त्याच्यासोबत ADX. Bears वरती आहेत, बेअर इतके इतके स्ट्रॉंग आहेत हे सांगण्याचं काम कोण करतंय? ADX. आता ही ADX ची लेवल जी आहे ती 50 वर जाऊन पोहोचली या ठिकाणी, म्हणजे काय, मार्केटमध्ये कधी पण रिव्हर्सल येऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्सल मिळतोय. त्याच्यानंतर परत या ठिकाणी तुम्ही बघू शकता साइडवेज मध्ये मार्केट आहे. ओके, ज्यावेळेस इथून हा बाहेर निघाला 20च्या वरती त्यावेळेस तुम्हाला इकडे एक DI crossover मिळालेला आहे मायनस DI चा, आणि इथून स्टॉक खाली पडलेला आहे. जर तुम्हाला मार्केटमध्ये पटापट पैसे कमवायचे असतील तर ADX ची 20 ची लेवल बघायची. बिलो 20 असेल तर मार्केटमध्ये ट्रेड घ्यायचा नाही. अबाव 25 किंवा 20 to 25 मध्ये जर तुम्हाला एखादा चांगला ट्रेड मिळत असेल, सपोर्ट रेजिस्टन्स जर लांब असतील, अशा वेळी जर तुम्हाला जर मिळत असतील तर तुम्हाला बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये पॉइंट्स मिळणार. जर समजा तुम्ही या ठिकाणी एंट्री घेताय, या ठिकाणी जर समजा तुम्ही एंट्री घेताय आणि इथून तुमचा जो रेजिस्टन्स आहे खूप लांब आहे. म्हणजे जर तुम्हाला ADX पण साथ देतोय आणि हा क्रॉस ओव्हर पण बुल सोबत आहे, तर या ठिकाणी तुम्ही बिनधास्त एंट्री घेऊ शकता वरच्या रेजिस्टन्ससाठी. पण जर समजा रेजिस्टन्स आणि सपोर्ट जवळजवळ असतील तर मग तुमचे जे टार्गेट्स आहेत ते पण तुमचे छोटे छोटे पडणार, बरोबर? तर मॅक्झिमम टार्गेटसाठी ज्यावेळेस ADX 20च्या बाहेर येणार त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकता. इंट्राडे मध्ये आजचं जर तुम्ही बघितलं तर आज पण मार्केट साईडवेज मध्ये होतं, बराच वेळ मार्केट साईडवेज मध्ये होतं. 5 मिनिटाची टाइम फ्रेम मी लावते. या ठिकाणी आजची सुरुवात कुठून झाली? या ठिकाणी आज ओपनिंग झाली आहे, साधारण 20 ते 30 पॉइंट वरतीच ओपन झालेले आहे मार्केट. एवढा काही मोमेंटम नव्हता मार्केटमध्ये आज. तर का नव्हता? तर ज्यावेळेस ओपनिंग झाली त्यावेळेस ADX ची लेवल होती 10च्या आसपास. क्रॉस ओव्हर हा आधीच आपल्याला बुलिश मिळालेला आहे. ओके, ADX ची लेवल आहे 10च्या आसपास, म्हणजे 20च्या खाली. जेव्हा मार्केट हे 20च्या वरती निघालं, ADX 20ला क्रॉस करून निघालं, त्यावेळेस मग इकडे थोडा बुलिश मोमेंटम आलेला आहे. आता मार्केट बघितलं ना तर या कॅन्डल पासून, या वेळेपासून हे साईडवेज मध्ये आहे इकडे, कारण की अंडर प्रेशर आहे. ADX पण साईडवेज मध्ये आहे बिलो 20. ज्यावेळेस ADX 20च्या बाहेर निघालं त्यावेळेस मार्केटमध्ये मूव्ह आली वरच्या साईडला. म्हणजे थोडक्यात काय, इथे ओपन झाल्यानंतर आपण एकतर 20च्या वरती ADX निघतोय की नाही ह्याची वाट बघायची. जर तुम्ही 20च्या आतमध्ये ADX असताना जर काम करत असाल तर याचा अर्थ तुमच्याकडे भरपूर पेशन्स पाहिजेत. जो तुम्ही ट्रेड घेतलाय त्याचे एकतर तुमचे स्टॉप लॉस मोठे असले पाहिजेत, तरच तुम्ही ह्याच्यामध्ये काहीतरी करू शकता. पण ज्या ठिकाणी आपल्याला अश्युरिटी नाही तिथे तुम्ही ट्रेडच करायचा नाही. ADX 20च्या खाली म्हणजे नो ट्रेड झोन. ADX जेव्हा 20च्या वरती निघणार त्यावेळेस तुम्हाला इथे बऱ्यापैकी पैसे मिळणार. आता उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ADX आणि बॉलिंजर बँड या दोघांची मिळून एक स्ट्रॅटर्जी बनवलेली आहे, ती स्ट्रॅटर्जी शिकणार आहोत. भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत टेक केअर.